जिल्ह्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजना दोन हजार चोवीस ते पंचवीस विमा परतावा शेतकऱ्यांच्या खात्यात व्याजासह जमा करण्याबाबत मोर्शी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष रुपेश वाडके यांच्या नेतृत्वात मोर्शी तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात सहा तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आंबिया बहरामध्ये मोर्शी वडूज तालुक्यासह संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील हजारो संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी कोट्यवधी रुपयांचा विमा हप्ता भरून फळपीक विमा योजनेत मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला असताना रब्बी हंगाम संपल्यावर पंचेचाळीस दिवसांत परतावा जाहीर करणे क्रमप्राप्त असताना हंगाम संपून सहा महिने लोटले तरी ट्रिगर व परतावा जाहीर करण्यात न आल्याने संत्रा बागायतदारांना फळपीक विमा परताव्याची प्रतीक्षा आहे. हवामान विभागाच्या आकडेवारीनुसार कृषी विभागाने लागलेले ट्रिगर विमा कंपनीला पाठविलेले असून जिल्ह्यातील सदुसष्ट महसूल मंडळांपैकी फळपीक विमा काढलेल्या सत्तेचाळीस महसूल मंडळांमध्ये पंच्याण्णव ट्रिगर लागलेले असताना सुद्धा शासन व विमा कंपनीच्या दुर्लक्षितपणामुळे जिल्ह्यातील संत्रा उत्पादक शेतकरी विमा मदतीपासून वंचित असल्याचा आरोप रुपेश वाडके यांनी केला. युनिव्हर्सल सोम्पो इन्शुरन्स विमा कंपनीकडून मोर्शी वडूज तालुक्यासह अमरावती जिल्ह्यातील हजारो पात्र विमाधारक शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे फळपीक विम्याचे कोट्यवधी रुपये वाटप करण्यास टाळाटाळ करीत असल्यामुळे नवीन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसचा हवामानावर आधारित फळपीक विमा काढण्यासाठी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना पुन्हा कर्जबाजारी व्हावे लागणार आहे. तर काही शेतकरी आंबिया बहर विम्यावर बहिष्कार टाकणार असल्यामुळे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार असून संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना फळपीक विमा योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या, शेतकऱ्यांना विमा मदतीपासून वंचित ठेवणाऱ्या युनिव्हर्सल सोम्पो इन्शुरन्स विमा कंपनीवर कार्यवाही करून तात्काळ फळपीक विम्याचे पैसे मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा न झाल्यास बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबरपासून जिल्ह्यातील सर्व संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सोबत घेऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष रुपेश वाडके यांच्यातर्फे देण्यात आला. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.